एकदम कट्टर निष्ठावंत सैनिक होती ती. बापरे, इतकी कट्टर आहे. आज तिच्याबरोबर एवढे सैनिक गेले, हजारो सैनिक घेऊन ती गेली, दोन जावई आणि एक मुलगा, एवढे सैनिक घेऊन गेली ती पक्ष पक्षांतर करताना. एवढी भयानक सेना आमची संपून गेली ती, कळलं का? अहो आत्ता सुनील राऊत आले, नारायण राण्याबरोबर फुटल्या होती त्यावेळी काय, त्यावेळी मी होतो नव्हतो, त्यावेळी पण ती फुटली. अहो काही लोकांना पैशांसाठी फुटायची सवयच लागते, कळलं का? निष्ठा ही पैशांची नसते हो, निष्ठा कार्यकर्त्यांची असते, निष्ठा पक्षावरती असते, निष्ठा बाळासाहेबांवरची असते. ह्यांना निष्ठा वगैरे काही नाही. यांची निष्ठा कुठे आहे? कुठे आहे? कुठे? करोडोंवरती. माझी निष्ठा करोडोंवरती नाही. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारमध्ये फॉर्म भरताना सगळ्यात सगळ्यात गरीब दहामध्ये मी आहे, कळलं का? आम्ही कमवले नाहीत. आम्ही कमवलं काय? शिवसैनिकांचं प्रेम कमवलं, विश्वास कमवला. आम्ही बाळासाहेबांचा विश्वास कमवला, आम्ही उद्धवजींचा विश्वास कमवला, कळलं का? आजही आजही शिवसेनेतून फुटलेले नेते गेले, पण आमच्याकडे एकही शिवसैनिक फुटला नाही, एक सुद्धा नाही, हा एक सुद्धा नाही. आज ते जे फिरतायत, कोणाला घेऊन फिरतायत? दोन जावई आणि एक मुलगा आणि भाड्याची माणसं.
तुम्ही त्यांना काम काम कामच करू दिलं नाही.
दाखवतो तुम्हाला पाहायचं, तुम्ही त्यांच्या रॅलीला या, रॅलीला या, तिचे माणसं फिरतात, त्यांना विचारा किती पैसे दिले. नव्वद टक्क्यांनी सांगितले ना, तीनशे पाचशे नाही दिले ना, तर मी सुनील राऊत आज आमदार फॉर्म मागे घेऊन टाकेन.